नमस्कार मी संतोष पावरा दोन हजार सतरा साली माझं डोल नावाचं कवितासंग्रह प्रकाशित झालं त्या संग्रहामध्ये एकतीस कविता मराठी आदिवासी पावरी बोलीतील कविता सतरा आणि हिंदीत चार अशा पद्धतीचा तो कवितासंग्रह आहे आणि त्या कविता संग्रहातील कुपोषण नावाची जी कविता आहे ती आता दोन हजार पंचवीसच्या सिलेबस म्हणजे कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव बी एच्या प्रथम वर्षासाठी अभ्यासक्रमात लागली आहे साधारण ती कविता मी ज्यावेळेस एम एस डब्ल्यू करीत होतो त्यावेळेस ती लिहिली उत्तर महाराष्ट्र विद्यापीठमध्ये जी कविता लागली कुपोषण त्याच्याने एक सातपुड्यातील किंवा सामाजिक प्रश्नाला जो मान देण्यात आलेला आहे किंवा त्याच्यावर जी चर्चा आ, त्याचे संवेदनशीलता सामाजिक बाण या दृष्टिकोनातून ती जी कविता अभ्यासक्रमासाठी लागली आहे तर त्याबद्दल मी आभार मानेल कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचं आणि अशी ही अपेक्षा करेल की सातपुड्यामध्ये आजही अनेक आदिवासी लिहत आहे विविध समस्यावर असेल किंवा आदिवासी अस्तित्वावर असेल तर अजूनही अनेक साहित्यिक आहेत नवोदित कवी लेखक आहेत त्यांचे हे साहित्य या अशा विविध अभ्यासक्रमा विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमात घ्यायला हवे अशी एक अपेक्षा मी व्यक्त करेल याच दृष्टिकोनातून आदिवासींना प्रोत्साहन मिळेल अजून अनेक आदिवासी लिहितील असं मला वाटतं